जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने. गायनाचे उडे आपुल्या छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते. गायनाचे उडे आपुल्या छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडे आपुल्या छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सांद्रनीलांबुधाभं जघननिहितपाणि मंडनं मंडनानां तरुणतुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाचे विठ्ठल विठ्ठल. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने. गायनाचे उडे आपुल्या छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. संत श्रेष्ठ जगदवंद्य जगदोद्धारक संत श्री तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट आणि महत्त्वाचा असा अभंग असून प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांनी भगवंताकडे आपल्या पारमार्थिक क्षेमाची मागणी केलेली आहे. विठ्ठल विठ्ठल.
भगवंताच्या कृपेने, सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने, अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या या भूमीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली फुले नाट्यगृह परिसरातील सर्व भाविक भक्त, श्रोते सज्जन, माता भगिनी सर्वांच्या सहकार्याने, विशेष करून माननीय आमदार श्री किसनराव कथोरे साहेबांच्या आयोजनातून आपल्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत असलेला हा राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आणि या कीर्तन महोत्सवातील आजचे आपले हे जागराच्या कीर्तनाची सेवा सेवेकरता या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गुणीजन, मृदंगाचार्य, गायनाचार्य, सर्व टाळकरी मंडळी, माझ्या समोर बसलेले सर्व मातृपितृतुल्य असणारे श्रोते सज्जन आणि माता भगिनी, सर्वांना मी वंदन करतो. आपण सर्वांनी मिळून टाळी वाजवून कीर्तनात सहभागी व्हायचं. विठ्ठल विठ्ठल. आपल्या महोत्सवाचं नावच आहे राष्ट्रीय कीर्तन महोत्सव. राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने असे महोत्सव होणं आवश्यक आहे. आपली हिंदू संस्कृती, भारतीय संस्कृती ही एकात्मता सांगणारी संस्कृती आहे. पंथ वेगवेगळे असतील, धर्म वेगवेगळे असतील, पण सगळ्यांच्या मध्ये एकच परमात्मा भरलेला आहे. देव मात्र एकच आहे असं सांगणारा आपला हा वारकरी संप्रदाय. म्हणून एक फार मोठे संत होऊन गेले, संत गुलाबराव महाराज. त्यांनी असं म्हटलंय, हा वारकरी संप्रदाय असा आहे, विश्वाचा धर्म होण्याची योग्यता या संप्रदायामध्ये. ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान मागितलं, त्याच्यामध्ये पहिली चोवी आता विश्वात्मके रे. आपला देव जो आहे तो संकुचित नाही, सगळ्या विश्वाच्या कल्याणाकरता मागणी करणारा हा संप्रदाय आहे, विश्व शांतीची प्रार्थना करणारा संप्रदाय आहे. आणि म्हणून या वारकरी संप्रदायाच्या या अधिष्ठानावरती सगळ्यांच्या सहकार्याने साहेबांच्या माध्यमातून खूप हा स्तुत्य उपक्रम होतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि आयोजकांनी हा या ठिकाणी हा जरी कार्यक्रम आयोजित केलेला असला तरीसुद्धा कार्यक्रमाला शोभा श्रोत्यांच्या शिवाय नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी असं म्हटलंय, अहो चंद्रकांत द्रवता तीर होय, परी ते हातवटी चंद्रीचे आहे, तैसा वक्ता तो वक्ता नोहे श्रोते नवीन. त्या ठिकाणी वक्ता जो असतो तो बोलत असतो, श्रोत्यांच्या अवधानाचा चारा घेऊन बोलत असतो. ऐकणारे जर दक्ष असतील, चांगले असतील तर वक्त्याला आपोआप स्फुरण येताना आणखी सांगावं असं वाटतं. आणि ऐकणारे जर चांगलं ऐकणारे नसतील, बऱ्याच वेळेला आम्हाला असा अनुभव येतो, आपण अवसानात सांगतो पण समोर बसलेले जे असतात ते नाकात बोटं घालतात, जांभया देतात, इकडं तिकडं बघतात आणि मग असलेलं सगळं श्रोत्या वक्त्याचं अवसान निघून जातं. इथं तसं कोणी नाही बघत. इथे श्रोते असे आहेत ते पाहिल्याबरोबर असं वाटतं किती सांगावं. उपस्थिती खूप चांगली. कीर्तनानंतर जेवण आहे का? नाही ना? जेवण नाही आणि तरी उपस्थिती आहे, हे विशेष आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराजांचा अभंग मी निवडलेला आहे. महाराजांनी अभंगामध्ये आपल्या पारमार्थिक क्षेमाची मागणी केलेली आहे. आजचा दिवस जो आहे तो मागणी करण्याचा दिवस आहे. आपण सात दिवस सेवा केली, ऐकण्याची असेल, वाजवण्याची असेल, म्हणण्याची असेल, सांगण्याची असेल, ज्याने सेवा केलेली आहे त्याला मागण्याचा अधिकार असतो. म्हणून आज तुकाराम महाराज देवाकडे मागून दाखवतात, पारमार्थिक क्षेमाची मागणी करतात. एक असतो योग आणि दुसरा असतो क्षेम. योग कशाला म्हणायचं? जे आपल्याला प्राप्त नाही ते प्राप्त होणं, त्याला म्हणायचं योग. क्षेम कशाला म्हणायचं? प्राप्त झालेलं टिकणं, त्याला म्हणायचं क्षेम. योग अवघड आहे का क्षेम अवघड आहे? तुम्हाला काय वाटतं? कीर्तन ऐकताय ना तुम्ही? योग सोपा आहे पण क्षेम अवघड असतो. तुकाराम महाराजांनी प्रार्थना जी केली ती योगा करता नाही, क्षेमा करता. विठ्ठल विठ्ठल.